नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया आता हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. श्री लक्ष्मी व मरगुबाई यात्रेनिमित्त सैनिक टाकळी येथे भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान गुरुवार दिनांक 22 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 5 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 5 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट एक जनरल व एक दुसरा घोडागाडी शर्यत. त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक 11,001 रुपये, द्वितीय क्रमांक 7,001 रुपये आणि तृतीय क्रमांक 5,001 रुपये असणार आहे आणि त्यासाठी प्रवेश फी 1100 रुपये असणार आहे. दुसरा गट गाव मर्यादित आदत बैलगाडी शर्यत गट. त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 10,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 7,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 5,001 रुपये असणार आहे. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1,000 रुपये असणार आहे. तिसरा गट ओपन आदत गट बैलगाडी शर्यत. त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 11,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 7,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 5,001 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 1,100 रुपये असणार आहे. चौथा गट जनरल ब गट बैलगाडी शर्यत. त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 31,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 21,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 11,001 रुपये. तसेच या गटासाठी प्रवेश फी 3,000 रुपये असणार आहे. शेवटचा आणि पाचवा गट जनरल अ गट बैलगाडी शर्यत. त्याचे बक्षीस प्रथम क्रमांक 1,00,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 71,001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 51,000 रुपये असणार आहे. तसेच या गटासाठी प्रवेश फी 10,000 रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. मैदानाचे ठिकाण गुरुदत्तपट्टा, टाकळीवाडी, माळभाग. तर मित्रांनो, कोण होणार टाकळीवाडी 1 लाखाचा मानकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.